नागपूर जिल्ह्यातील पवनी वनपरिक्षेत्र हद्दीत आज सकाळी पुन्हा एकदा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. पिपरिया परिसरातील सालई गावाजवळील एका हॉटेलच्या परिसरामध्ये सकाळी 7 ते 8 वाजताच्या सुमारास एका वाघानं थेट शिरकाव केलाय. ही घटना घडताच परिसरात भीती, गोंधळ आणि घबराट पसरली. शेतातून गावाच्या दिशेनं येत वाघ थेट हॉटेलच्या परिसरात पोहोचलाय. यावेळी हॉटेलमधील कर्मचारी आणि काही नागरिक उपस्थित होते. अचानक वाघ समोर दिसताच त्यांनी जीव मुठीत घेऊन धाव घेतली. ग्रामस्थांनी आरडाओरड करत मोठ्या धाडसाने वाघाला जंगलात परत पिटाळले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा निव्वळ योगायोग होता. जर त्यावेळी एखादं लहान मूल, महिला किंवा वृद्ध त्या परिसरात असते तर काय घडलं असतं? आज वाघ निघून गेलाय, पण उद्या पुन्हा अशीच घटना घडली तर कोण जबाबदार? याच प्रश्नामुळे ग्रामस्थ संतप्त आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात वाघ आणि अन्य वन्य प्राण्यांच्या हालचाली सातत्यानं दिसून येत आहे. मात्र वनविभाग फक्त कागदावर गस्त दाखवतो. ना कोणती पूर्वतयारी, ना कोणती चेतावणी. गावकऱ्यांकडून अनेक वेळा तक्रार करूनही कोणती ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. हॉटेल परिसरात वाघ येतो म्हणजे संकट गावाच्या दारात आलाय, पण प्रशासन अजूनही झोपेत आहे. ग्रामस्थांचा वन विभागावर स्पष्ट आरोप आहे, प्रशासनाकडून आम्हाला रोज मरण्याच्या संकटावर ढकललं जात आहे. या प्रकाराने महिलांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सकाळी उठून शेतात जाणं, लहान मुलांना शाळेत पाठवणं सुद्धा धोकादायक बनलाय. प्रश्न असा आहे की वाघ जंगल सोडून गावात येतोय, याचा अर्थ त्याचा अधिवास बिघडतोय की वन विभाग आपली जबाबदारी पार पाडत नाही? पिंजरे कुठे आहे? गस्त कोण करताय? वाघावर ट्रॅकिंग उपकरण का नाही, की ते फक्त कागदावरच दाखवायचं? या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी जोरदार मागणी केली आहे. संकटग्रस्त गावांमध्ये तात्काळ पिंजरे लावावेत, ड्रोन व CCTVच्या माध्यमातून वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवावं, वन विभागानं 24 तास गस्त ठेवावी आणि ग्रामस्थांना पूर्वसूचना, प्रशिक्षण आणि थेट संपर्क साधण्याची व्यवस्था करावी. जर वन विभागानं आणि प्रशासनानं वेळेत कारवाई केली नाही तर ग्रामस्थ आक्रमक आंदोलनाचा इशारा देत आहे. आम्ही मरणार नाही, लढू असा नारा देत गावकऱ्यांनी आता शासनाला जागं करण्याचा निर्धार केलाय. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.